तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, सध्या विठ्ठल केसरी नावाचं मैदान चालू आहे आणि जबरदस्त रंगामध्ये आलं आहे मैदान, कारण आपली सर्वांची लाडकी जोडी सर्जा आणि बकासूर, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर या नावाने गाडी पळते. मित्रांनो, जबरदस्त असा स्पीड लागला आहे मित्रांनो, जबरदस्त असा गॅस लागला आहे सर्जा आणि बकासूरच्या गाडीला. बघू शकता कशा प्रकारे निर्विवाद वर्चस्व सेमी क्रमांक दोनमध्ये अतिशय जबरदस्त पळ दोघां दोन्ही वाघांचा आहे मित्रांनो. बकासूरचा पण कमबॅक बघायला मिळाला आहे मित्रांनो. गेली दोन तीन मैदानं बकासूर गुलालामध्ये नव्हता, पण आत्ता जबरदस्त कमबॅक बघायला मिळतोय. सर्जासोबत एक जुना जोडीदार, एक जुना साथीदार, एक भाऊभावांची जोडी आपल्याला मैदानामध्ये मित्रांनो दिसते. सर्जा आणि बकासूर सिक्स थ्री झिरो झिरो मोहिलशेठ डुमाळ अतिशय सुंदर असं नियोजन केलं आहे आणि गाडीला वेगळंच एक स्पीड बघायला मिळालं. सगळं सगळा जो चाहता वर्ग आहे सगळा खुश आहे मित्रांनो, जबरदस्त. आणि खरोखरच फायनलचा मानकरी हे दोन्ही अ, होतील का आपले नंदी, ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करून मित्रांमध्ये शेअर करा आणि जे कोणी बैलगाडाप्रेमी या चॅनलवरती आपल्या नवीन आले असतील तर नक्कीच सबस्क्राईब करायला काही हरकत नाही मित्रांनो. असेच अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात मित्रांनो. आता येणाऱ्या काळामध्ये मित्रांनो हिंदकेसरी मैदान होणार आहे अकरा तारखेला, त्याचे पण अ, अचूक अपडेट तुम्हाला मिळवण्यासाठी या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा, भरपूर सपोर्ट करा मित्रांनो. चला भेटूया, तोपर्यंत बाय बाय.